संत तुकाराम महाराज यांच्या जयंतीनिमित्त शोभायात्रेचे आयोजन. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांच्या जयंतीनिमित्त 2 फेब्रुवारी रोजी खामगावात भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन जगद्गुरू संत तुकाराम महाराज जयंती उत्सव समितीच्या वतीने करण्यात आले होते. यामध्ये सकाळी 9 वाजता नांदुरा रोडवरील संत तुकाराम महाराज सामाजिक सभागृह येथून भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. बुलढाणा जिल्ह्यातील खामगावात संत तुकाराम महाराज जयंती निमित्ताने खामगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या हस्ते पूजा तुकाराम महाराजांच्या पुतळ्याचे पूजन व महाआरती पार पडली. यानंतर रजत नगरीतून भव्य शोभायात्रेला सुरुवात करण्यात आली. ही शोभायात्रा शहरातील प्रमुख मार्गाने मार्गक्रमण करीत संताजी महाराज सभागृह भिसे प्लॉट येथे यात्रेचा समारोप करण्यात आला. यानंतर महाप्रसाद वितरणाचा कार्यक्रम पार पडला. शोभायात्रेत सहभागी वारकऱ्यांनी टाळ मृदंगाचा गजर करीत चौका चौकात रिंगण घातले. या भव्य पालखी सोहळा व शोभायात्रेचे स्वागत भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा खामगावच्या वतीने भव्य दिव्य असे करण्यात आले. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या INDIA STAR 1 NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star 1 news, Khamgaon, Buldhana.